नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहायचे ठळक बातमी.
आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते, या भागाचे भाग्यविधाते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब आणि व्यासपीठ समोर उपस्थित असणारे माझे बंधू आणि भगिनींनो, या महाराष्ट्रात ज्येष्ठ नेते म्हणून, एक अभ्यास पुरुष म्हणून किंवा एक विजन असणारं नेतृत्व म्हणून साहेबांच्याकडे बघितलं जातं. या वाळवा तालुक्याची विकास साहेबांनी गेले 40 वर्ष सातत्याने केला आणि किल्ले मच्छिंद्रगडमध्ये जे काही या लोकांनी मागावं ते साहेबांनी दिलं आणि या किल्ले मच्छिंद्रगडचा सर्वांगी विकास साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झाला. गडावरचा रस्ता असू दे, त्याचबरोबर 24x7ची पेयजल योजना 4 कोटीची साहेबांच्याच या ठिकाणी मार्गदर्शनाखाली मंजूर झाली. त्याचबरोबर असणारा आरोग्य दवाखाना असेल, सरकारी दवाखाना अतिशय सुसज्ज आणि मोठा दवाखाना, 82 लाख रुपयाचा दवाखाना साहेबांनी या ठिकाणी मंजूर करून दिला. त्याचबरोबर बौद्ध वस्तीमधील असणारी संरक्षण भिंत दोन टप्प्यामध्ये साहेबांनी या ठिकाणी मंजूर केली, त्याचं या ठिकाणी काम चालू आहे. मारुती मंदिर जे जुनं मारुती मंदिर होतं त्यामध्ये 20 लाख रुपये निधी मंजूर करून साहेबांनी मारुती मंदिराचं सुद्धा या ठिकाणी काम केलं. जुनी गोपाळवाडीमध्ये समाज मंदिराची मागणी केल्यावरती त्यांना सुद्धा या ठिकाणी साहेबांनी समाज मंदिर दिलं. त्याचबरोबर सय्यद वस्तीमध्ये जो मस्जिद आहे त्या मस्जिदाचं काम सुद्धा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी झालं. जे काही मागल, या गावामध्ये अनेक समाज राहतात, गोपाळवाडी असू दे, नंदीवाले समाज असू दे, जे साहेबांना मागल ते ते साहेबांनी दिलं. आपण या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला कुठंतरी एक संधी येत असते की आपण या संधीच्या माध्यमातून त्या नेत्याचं, त्या नेतृत्वाचा हात या ठिकाणी बळकट करायचे असतात. मी परवाच आता बुवानी सांगितलं की जी विधानसभा झाली त्यामध्ये किल्ले मच्छिंद्रगड म्हणून 650 मताचं लीड या ठिकाणी साहेब या गावानं दिलं. ज्या पद्धतीनं तुमचं या गावावरती प्रेम आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही या गावावरती लक्ष ठेवलंय, त्या पद्धतीनं गावही सुद्धा तुमच्या राजाराम बापूंच्या पासून तुमच्या बरोबर आहे, तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही या गावाला कधीही काही कमी पडून दिलं नाही. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन, जे तुम्ही उमेदवार दिलेत, प्रतिमा सुजित मोरे जिल्हा परिषदच्या आणि स्वाती संभाजी मधले या दोन्ही उमेदवार कुठेही मागं पुढे न करता पॅनल टू पॅनल मतदान करून या ठिकाणी या किल्ले मच्छिंद्रगड पंचायत समिती गणातून 1000 ते 1500चं लीड आम्ही या ठिकाणी देऊ. साहेब, तुमचा विश्वास या ठिकाणी आमच्यावरती आहे आणि त्या विश्वासाला आम्ही सर्वजण, सर्व गावातील प्रमुख मंडळी पात्र राहील. कारण ज्यावेळेस तुम्हाला या गडात आल्यानंतर तुम्ही निष्काळजी असता, एक निवांत असता की हे गाव आपल्या बरोबर आहे, त्या विश्वासाला कुठेही गालबोट लावून देणार नाही. या ठिकाणी गावातील दोन्ही गट निवड उमेदवारी मागतानाच एकच नाव तुमच्या समोर केलं, स्वाती संभाजी मधले. कुठेही कसलीही शंका न घेता दोन्ही गट या ठिकाणी उभा राहून स्वाती संभाजी या मधले या एका नावाला सर्वांनी पसंती दिली आणि साहेब तुम्ही त्या भगिनीला या ठिकाणी उमेदवारी दिली. सर्वांना सर्व स्तरावरती ती उमेदवारी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या गावातून चालेल आणि सर्व समाज, सर्व असणाऱ्या स्तरातील लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रचार करतोय. 5-6 गावामध्ये या ठिकाणी प्रचार करत असताना अतिशय चांगला या ठिकाणी प्रतिसाद आहे. गेले 5-6 दिवस झाले आम्ही सर्वजण प्रमुख मंडळी उमेदवाराबरोबर फिरतोय. सर्व गावातील प्रमुख मंडळी कुठलाही गट तट न बाळगता या ठिकाणी त्या उमेदवाराबरोबर प्रचार करतात. माझ्या महिला भगिनी सुद्धा साहेब घर टू घर चिन्ह समजावून देण्यापर्यंत या ठिकाणी काम करतायत, प्रचार करतायत. या ठिकाणी या गावाला मी एवढंच सांगेन की नेतृत्व या ठिकाणी आपण बघतोय की समाजाची नाळ असणारा, समाजाची जाण असणारा, लोकांना काय पाहिजे, लोकांना कितपत या ठिकाणी विकासाचं काम करायचं, या संपूर्ण गोष्टीची जाणीव असणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय साहेब. साहेबांनी आपल्याला कधी काही कमी पडून दिलं नाही. विधानसभा झाली, या ठिकाणी लोकसभा झाली, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहे. ग्रामपंचायतीला आपण आपल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असतो. आपल्या काय हेवेदावे असतात, पण या ठिकाणी हेवेदावे न बाळगता आपण सर्वांनी या ठिकाणी दोन्ही उमेदवाराला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती बटन दाबून आपण सर्वांनी या ठिकाणी साहेबांना जसं 750 मताचं लीड दिलं, त्याच पद्धतीनं 700-800 मतापर्यंत या ठिकाणी साहेब आमचं टार्गेट आहे. आम्ही जवळजवळ 1000 मताचा टप्पा या किल्ले मच्छिंद्रगडमधूनच गाठू आणि त्यामुळे बेळमाची, लवणमाची आणि कोळे नरसिंहपूर शिरटे या गावातून सुद्धा चांगलं या उमेदवारीला मतदान होईल. साहेब, तुम्ही ज्या अपेक्षेनं, परत एकदा सांगतो की ज्या अपेक्षेनं या मच्छिंद्र गडाकडे बघता त्याच पद्धतीनं आम्ही सर्वजण खात्री देतो की आम्ही सर्वजण उभा राहून सर्वांना एकत्र करून जो बाजूला जात असेल त्याचं सुद्धा या ठिकाणी मनधरणी करून आम्ही या ठिकाणी त्याला आपलंसं करून मतदान करण्यासाठी या ठिकाणी त्याचा विश्वास संपादन करू. आणि तुम्ही दिलेली ही संधी या किल्ले मच्छिंद्रगडला तुम्ही सातत्यानं कायमस्वरूपी पंचायत समिती या ठिकाणी उमेदवारी देत असता, त्या संधीचं आम्ही पुन्हा एकदा सर्व गावकरी मिळून, माझ्या महिला भगिनी असतील, सर्व युवक असतील, तरुण, ज्येष्ठ सर्व लोक या ठिकाणी आम्ही काम करून या उमेदवारीला भरघोस मताने निवडून देऊ, एवढी या ठिकाणी माफक तुम्हाला या ठिकाणी मी वचन देतो आणि थांबतो.